अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला स्वामींची खूप सोपी सेवा व प्रभावी अशी सेवा सांगणार आहे. आपण मनोभावे स्वामींची सेवा करत आहोत, भक्ती करत आहोत, पण काही सेवेकरी असे देखील आहेत की त्यांना त्यांचे दैनंदिन जीवन हे खूप धकाधकीचे, खूप धावपळीचे झाले आहे. त्यांना स्वामींसाठी काहीतरी करायचे आहे, पण दुर्दैवाने वेळ मिळत नाही. तर अशा स्वामी भक्तांसाठी स्वामींची सुंदर अशी सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. स्वामींची कोणतीही सेवा ही उच्च कोटीची असते हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. स्वामी म्हणतात, बाळ तू कोणतीही सेवा कर, मी त्या सेवेने प्रसन्न होणारच आहे आणि माझी कृपा तुझ्यावर अखंड मी ठेवणार आहे. मग भक्त हो, आपल्याला स्वामींच्यासाठी काहीतरी करायचं आहे, पण काय करायचे? आपले दैनंदिन जीवन खूप धावपळीचे झाले आहे. निर्मळ भक्ती करत आहोत, पण सेवा करायची आहे. मग करायचे काय आहे? तर आजच्या भागामध्ये हेच मी सांगणार आहे. आहो भक्त हो, काहीसुद्धा करायची नाही. दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर आपल्याजवळ स्वामींचे मंदिर असेल तर स्वामींच्या मंदिरात स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. हीच तर खरी सर्वोत्कृष्ट सेवा आहे. स्वामींचा चेहरा आपल्याला दररोज पाहायचा आहे. स्वामींच्या मंदिरात जाऊन तिथले परिसराचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. ही सेवा खूप मोठी आहे. ऐकण्यास खूप छोटी वाटते, ताई हे काय सांगताहेत मंदिरात जाण्यास, पण मंदिरात जाण्यासाठी जे भाग्य लागते तर आपल्याला ते मिळवायचे आहे. दररोज नित्य नियमाने दैनंदिन आपल्याला सवय करून घ्यायचं आहे. कोणाच्या घराजवळ स्वामींचे मंदिर असेल तर मंदिरास रोज जायचं आहे. तर कुणाच्या घरापासून दररोज जाता येणे शक्य होत नसेल किंवा कुणाच्या घरापासून मंदिर थोड्या अंतरावर लांब असेल तर अशा लोकांनी दर गुरुवारी का होईना स्वामींचे दर्शन घ्यायचं आहे. हीच सेवा आपल्याला करायची आहे. तर करायचे काय आहे? स्वामींच्या मंदिरात जायचं आहे, स्वामींचे दर्शन घ्यायचं आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि स्वामींच्या समोर शांत बसून राहायचं आहे. तुम्ही पहा, एका शांत चित्तेने आपले मन तिथे रमवायचं आहे. अगदी पाचच मिनिटे बसा, पण शांत बसा. स्वामींच्या मूर्तीकडे, स्वामींच्या चेहऱ्याकडे पहा, किती आनंद दिसतो स्वामींच्या चेहऱ्यावर. खरोखरच खूप दिव्य अजानुबाहू अशी स्वामींची मूर्ती आहे.
तर भक्त हो, फक्त आपल्याला एवढेच करायचं आहे. दररोज उठायचं आहे, आंघोळ करायचं आहे आणि स्वामींच्या दर्शनाला निघायचं आहे. स्वामी आईंच्या मंदिरामध्ये जी शांतता आपल्या मनाला भेटते ना, ती कुठेच भेटत नाही. अगदी स्वामींच्या चरणी, स्वामींच्या जवळ गेल्याचा भास आपल्याला होतो. प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्यासमोर बसले आहेत, आपल्याशी बोलत आहेत असा भास व्हायला आपल्याला लागतो. आणि तुम्ही पण काय करायचं आहे, स्वामींच्या समोर बसायचं आहे, आपल्या मनातील स्वामींना सांगायचं आहे, तुमची दिनचर्या स्वामींना सांगायचं आहे. स्वामी महाराज आज मी हे काम करणार आहे. अगदी तुमच्या मनातील सर्व काही स्वामींना तुम्ही सांगायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायचं आहे की स्वामी महाराज मला आशीर्वाद द्या आणि तुम्ही देखील माझ्यासोबत या, असे म्हणून त्यांना मनोभावे वंदन करायचं आहे. तुम्ही जर हे दररोज करत असाल, दररोज करायला सुरुवात केली तर तुम्ही पहा तुमचे आयुष्य किती सुंदर बनते ते. खरंच खूप छान अशी सेवा आहे, अगदी साधी सोपी व सर्वांनाच जमेल अशी ही सेवा आहे. तर भक्त हो, स्वामींचे दर्शन झाल्यावर आपल्याला तेथील परिसर थोडे झाडून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. ही देखील तितकीच सोपी व साधी सेवा आहे. स्वामींचे परिसर, स्वामींच्या मंदिरातील परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तेथील लोक असतात त्यांना थोडी मदत करायचं आहे. हे खूप भाग्याचे काम आहे. तर भक्त हो, आपणास फक्त एवढंच करायचं आहे. आहे की नाही सोपी व साधी सेवा? तर भक्त हो, आजचा हा भाग तुम्हाला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा भाग इथेच थांबविते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.